नमस्कार, Shampriya kitchenमध्ये आपले स्वागत आहे. मी आज तुमच्यासोबत शेअर करते रव्याच्या कुरडईची रेसिपी, जी आपण एकदम परफेक्ट मोजमापासोबत एकदम पांढरी शुभ्र आणि चार ते पाच पट फुलणारी कुरडई बनवूया, तीही एकदम सोप्या पद्धतीने, जी तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. आणि जर तुम्ही एकदा काही या टाईपने रव्याची कुरडई बनवली ना, तर नेहमी याच टाईपने बनवाल, एवढी सोपी पद्धत आहे. चला तर मग बनवूया रव्याची कुरडई एकदम सोप्या पद्धतीने, जी तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. रव्याची कुरडई बनवण्यासाठी मी सगळ्यात पहिले घेतला आहे अर्धा किलो रवा आणि मी हा ग्लासनी मोजून घेतला आहे, तर बरोबर दोन ग्लास आहे. आपण ग्लासनी किंवा कुठल्याही भांड्याने मोजून घ्यायचा आहे आणि वजनात बरोबर अर्धा किलो आहे. तर मी हा रवा सगळ्यात पहिले भिजवून घेते. व्यवस्थित पाण्यात मिक्स करून घेऊ, म्हणजे छान असा आपला रवा भिजला जातो. पाणी टाकून मी याला मस्त मिक्स करून घेते. पिण्याचं पाणी टाकून मी रवा मस्त मिक्स करून घेतलेला आहे. पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. रवा व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मी हा रवा एका डब्यात काढून घेते. रवा काढून घेतला आहे मी, भिजवलेला रवा पूर्ण डब्यात. आता आपण याच्यामध्ये पाणी ओतून घेऊ. पाणी भरपूर टाकून घ्यायचं आहे. पाणी भरपूर टाकल्यानं म्हणजे रवा आपला छान भिजला जातो. मी परत एकदा मिक्स करून घेते रवा. तर भरपूर असं पाणी टाकून घेतलेलं आहे मी. आता हा रवा मी झाकून ठेवते, डब्याचं झाकण लावून घेते. हा रवा आपण तीन दिवस भिजवून घेणार आहात आणि आपण याच्यावरचं रोज पाणी बदलून बदली करून घ्यायचं आहे, काढून घ्यायचं आहे. आपण एक दिवस रवा भिजवून घेतलेला आहे. तर आता हे पाणी आपण वरचं वरचं काढून घ्यायचं आहे. असं आपण तीन दिवस पाणी आपण काढून घेणार आहात. अलगद हाताने काढून घ्यायचं आहे. या टाईपमध्ये आपण पाणी काढून घ्यायचं आहे आणि खालीचा पा रवा यायला लागला, चीक यायला लागला की बंद करून घ्यायचं आहे आणि आपण दुसरं पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी आपण थोडंसं जास्तच टाकून घ्यायचं आहे, म्हणजे छान रवा भिजला जातो. पाणी मी भरपूर टाकून घेतलेलं आहे. तर आपण परत हा डब्बा झाकून ठेवू आणि आपण हे रोज पाणी तीन दिवस चेंज करून घेणार आहात. मी तीन चार दिवस हा रवा भिजवून घेतला आहे, तर छान असा भिजला जातो, त्यामुळे तीन ते चार दिवस नक्की भिजवून घ्यायचा आहे. आता आपण याच्यावरचं पाणी काढून घेऊ.
आणि रवा यायला लागला आपण तयार केलेला चीक की थांबवून घ्यायचं आहे या टाईपमध्ये. आता हा तयार झालेला चीक मी मस्त मिक्स करून घेते. छान असं तयार झालेला आहे. या टाईपमध्ये खूप छान असं तयार झालेला आहे. हे चार दिवस मी रवा भिजवलेला आहे, तर या टाईपमध्ये बनलेला आहे मस्त असा. तर सगळा मी असा चम्मचने फोडून घेते, सगळा मिक्स करून घेऊ. आहे पाणी त्याच्यामध्येच मिक्स करून घ्यायचं आहे, राहिलेल्या पाण्यामध्येच. मी चीक एका भांड्यात काढून घेते. हा चीक आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. कुठे चीकच्या गाठी झाल्या असतील त्या आपण फोडून घ्यायच्यात चम्मचने किंवा हाताने. चीक व्यवस्थित मिक्स करून घेतला आम्ही. एखादी गाठ राहिली असेल तर आपण त्याला फोडून घ्यायचं, असं सगळीकडे एकसारखा चीक करून घ्यायचा आहे मिक्स करून. आता मी थोडं मोठ्या साईजचं पातेलं घेतलं आहे आणि याच्यामध्ये मी घेते आहे पाणी. मी पातेल्यामध्ये अर्धा लिटर पाणी घेतलेलं आहे. आपण अर्धा किलो रवा घेतलेला आहे भिज भिजून, तर मी बरोबर अर्धा लिटर पाणी घेतलेलं आहे. किंवा मग तुम्ही ज्या भांड्यानं रवा घेतला आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे. आता मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. आपण पाणी उकळून घेऊ. पातेल्यावर आपण प्लेट झाकून ठेवू, म्हणजे पाण्याला पटकन उकळी येईल. पाण्याला उकळी आलेली आहे छान. पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आली की गॅस बारीक करून घ्यायचा आहे. पाण्याला छान उकळी आली की मी याच्यामध्ये टाकून घेते एक चम्मच मीठ. एक सपाट चम्मच मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ थोडंसं जपूनच टाकायचं आहे, नाहीतर मग आपले पापड कुरवडी वाळली ना तर खूपच खारट होते, त्यामुळे मीठ जपून टाकायचं आहे. आता पाणी उकळलं की मी गॅस कमी करून घेतला आहे. आता आपण एका हाताने चीक टाकून घ्यायचा आहे. थोडंसं थोडंसं टाकत राहायचं आहे आणि लाटण्याने पटकन मिक्स करत राहायचं आहे. कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे आणि थोडंसं थोडंसंच टाकत राहायचं आहे.
सगळा चीक मी टाकून घेतलेला आहे आणि आपण कंटिन्यू लाटणं चीक घेत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे. आपण सुरुवातीला चीक व्यवस्थित मिक्स केला ना तर बिलकुल चिकामध्ये एकही गुठळी बनली जात नाही, त्यामुळे आपण कंटिन्यू मस्त मिक्स करत राहायचं आहे. गॅस आपण मीडियम ठेवायचा आहे. सुरुवातीला वाटतं नवीन बनवतात त्यांना नक्कीच वाटतं की घोटळी बनली जाते, पण आपण कंटिन्यू लाटण्यानं चीक हलवत राहायचं आहे, म्हणजे एक पण गुठळी बनली जात नाही. आणि आपण एका हाताने मस्त मिक्स करत राहायचं लाटण्याने. एक पण गुठळी राहिलेली नाही आहे. आपला चीक व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे, छान असा, आणि एकदम पांढरा शुभ्र बनलेला आहे. आपण हा लाटण्याचा चीक काढण्यासाठी थंड पाण्यात हात बुडवून घ्यायचा आहे आणि या टाईपने काढून घ्यायचा आहे, म्हणजे चटका बसला जात नाही. आपण गॅस थोडासा मीडियमपेक्षा कमी ठेवायचा आहे आणि याला आता पाच मिनिट वाफून घेऊ. याच्यावरती मी प्लेट झाकून ठेवते. पाच सात मिनिट मी पीठ छान शिजवून घेतलं आहे. तर आपण एकदा परत हे पीठ मस्त सगळं मिक्स करून घेऊ. चीक आपला मस्त मिक्स करून घ्यायचा आहे. हा पटकन शिजला जातो चीक. आपण एकदा खालचा वर आणि वरचा खाली करून घेऊ. या टाईपने बनवलेली कुरवडी खूप छान होते. अगदी आपण गव्हाची कुरवडी बनवतो तशीच होते. आपल्या चिकामध्ये एकही गुठळी झालेली नाही आहे. आपण सुरुवातीला व्यवस्थित मिक्स केला ना चिक तर बिलकुल गुठळी होत नाही. आपला चिक पण छान शिजत आला आहे. आपण फक्त आणखीन याला पाच मिनिट वाफून घेऊ. खूप जास्त पण चीक शिजवला ना, आपण चीक शिज शिजत आला ना तर या टाईपने होतो.
कधी कधी उशीर लागतो, कधी कधी लवकर. आपले रवा कसा आहे त्या क्वालिटीवर पण आहे. तर आपण लाटण्याचं पीठ काढून घेताना, लाटण्याचा चीक काढून घेताना आपण थोडंसं हाताला पाणी लावून घेतलं ना, हाताला बिलकुल चटका बसला जात नाही. आपण परत एकदा हे पीठ चार ते पाच मिनिट फक्त वाफून घेऊ. गॅस एकदम बारीक करून घ्यायचा आहे. पीठ मी परत एकदा वाफून घेतलं आहे चार ते पाच मिनिट. तर आता आपण हे पीठ शिजलं का पाहून घेऊ. तर त्यासाठी थोडंसं पीठ आपण घ्यायचं आहे. थोडासा चीक मी घेते आणि हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि अशी गोळी करून पाहायची आहे. जर हाताला हा चीक चिटकला तर समजून घ्यायचं पीठ शिजलेलं नाही आहे. तर आपलं चीक छान असा शिजलेला आहे. आपण सुरुवातीला पाच मिनिट आणि नंतर पाच मिनिट हा चीक वाफून घेतला एकदम कमी गॅसवर, तर खूप छान असा शिजला आहे. आता आपण कुरवडी बनवून घेऊ. तर कुरवडी बनवण्यासाठी मी शेवगा घेतला आहे आणि शेवग्यात छोट्या चम्मचने आपण शिजवलेला चीक भरून घ्यायचा आहे. छोट्या चम्मचने भरला ना तर व्यवस्थित भरला जातो आणि आपण हा चीक भरताना थोडासा दाबून भरायचा आहे, म्हणजे आपली कुरवडी कुठेही तुटली जात नाही. आपला पांढरा शुभ्र असा छान चीक तयार आहे. आणि आपण गॅस चालूच ठेवायचा एकदम बारीक करून आपली कुरवडी बनेपर्यंत. मी गॅस बारीक ठेवून झाकून ठेवते हा चीक. आपली कुरवडी खूप छान बनली आहे, एकदम छान अशा तारा होत आहे. आपण चीक जर छान शिजून घेतला ना तर आपली कुरवडी एकदम छान होते. खूप छान झालेला आहे आपला चीक. बाकीची कुरवडी पण मी याच टाईपने बनवून घेते.
अर्धा किलो रव्यापासून मस्त डबल लेअरच्या सोळा ते सतरा कुरवड्या बनलेल्या आहेत आणि एकदम छान अशा होत आहेत. तर आता याला आपण मस्त उन्हात वाळवून घेऊ. दोन दिवस कडकडीत उन्हात वाळवून घ्यायचे. कुरडई मी छान वाळवून घेतली आहे. तर खूप छान अशा रव्याच्या कुरडया पण होतात, अगदी गव्हाच्या केल्या आहेत तशा सेम होतात.
मी कढईत तेल गरम करून घेतलं आहे. तर तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे कुरडई आपली मस्त तळली जाते.
खूप पटकन फुलली जाते आणि छान अशी चार पाच पट फुलली जाते रव्याची कुरडई आपली. तर एकदम छान अशी फुलली जाते, खूप छान तयार झालेली आहे. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने आणि खूप पांढरी शुभ्र बनलेली आहे. मी आणखी एक कुरडई तुम्हाला तळून दाखवते. पाच सहा पट फुलली जाते ही पहा, खूप छान अशी झालेली आहे. आपण जर रवा व्यवस्थित भिजवून घेतला आणि जर आपण चीक व्यवस्थित शिजून घेतला, आपण बनवून घेतलेला, तर आपली कुरडई खूप छान होते, पांढरी शुभ्र आणि खूप फुलली जाते. आणि टेस्ट याची एवढी छान होते, वाटणार पण नाही रव्याची आहे, एकदम गव्हाच्या कुरडईसारखी आणि एकदम फुलणारी अशी आपली कुरडई बनली आहे.
ही पहा आपली रव्याची कुरडई चार ते पाच पट फुलली जाते. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने एकदा रव्याची कुरडई. आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.